नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल वाघाडे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची अशी योजना आणलेली आहे आणि त्या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या योजनेमार्फत महाराष्ट्रातील महिलांना मासिक दीड हजार रुपये म्हणजेच एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. तर या योजनेसाठी कोणकोणते फॉर्म आपल्याला भरायचे आहे आणि तो फॉर्म कोणत्या पद्धतीने भरायचा आहे, ऑफलाईन फॉर्म आपल्याकडे आलेला आहे आणि हा ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर या व्हिडिओवर नवीन असाल, या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण या योजनेची माहिती आपणास अशीच मिळ मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हा अर्ज आहे. तर पहिल्यांदा आहे महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे संपूर्ण नाव त्या ठिकाणी लिहायचे आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आपल्याला लिहायचे आहे आणि त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव, अशा प्रकारे तिन्ही नाव आपल्याला इथं लिहायचे आहेत. त्यानंतर जन्मदिनांक आहे, दिनांक, महिना, वर्ष हा आपल्याला पुरेपूर आणि महत्त्वपूर्ण असा भरायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्याचा पत्ता तिथं लिहायचा आहे. आणि चार नंबरवर आहे जन्माचे ठिकाण, म्हणजे ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला त्या ठिकाणचं पूर्ण पत्ता तिथं लिहायचा आहे, जसं जिल्हा असेल, शहर असेल किंवा गाव असेल किंवा ग्रामपंचायत असेल आणि त्या ठिकाणी जन्म झाला त्याचा पिनकोड. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक लिहायचा आहे आणि शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ आपण घेत आहात का आणि घेत असेल तर त्याचे तिथं किती रुपये मासिक तुम्ही लाभ घेता तर ते आकडा तिथं लिहायचा आहे. त्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती, म्हणजेच तुम्ही विवाहित आहात की घटस्फोटित आहात, विधवा आहात की परित्यक्ते आहात किंवा निराधार आहात, तर ती वैवाहिक स्थिती तिथं लिहायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील आपल्याला लिहायचा आहे, म्हणजे बँकेचे संपूर्ण नाव, त्यानंतर बँक खाते धारकाचे नाव म्हणजे तुमचे नाव आणि बँक खाते क्रमांक आणि I F S C code, अशा प्रकारे बँकेची पूर्ण माहिती तिथं लिहायची आहे. त्यानंतर आहे दहा क्रमांकावर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, असल्यास होय किंवा नसल्यास नाही, अशा प्रकारे तर टिकमार्क करायचे आहे. त्यानंतर नारी शक्तीचा प्रकार, तर तुम्ही अंगणवाडी सेविका आहात की अंगणवाडी मदतनीस आहात, पर्यवेक्षक आहात, ग्रामसेवक आहात, वार्ड अधिकारी आहात, सेतू सुविधा केंद्र आहात किंवा सामान्य महिला, तर तुम्हाला सामान्य महिलामध्ये अशा पद्धतीने माहिती इथं लिहायची आहे. त्यानंतर बारा क्रमांकावर आहे कागदपत्र, कोणकोणते कागदपत्र तुम्हाला तिथं अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड पकडायचं आहे, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, हमीपत्र ते अर्जाच्या शेवटी आपल्याला आहे. त्यानंतर बँक पासबुक आणि अर्जदाराचे फोटो म्हणजे तुमचे एक पास फोटो, अशा पद्धतीने तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे आणि तुमच्या नजीकच्या अंगणवाडी सेविका किंवा सेतू केंद्रामध्ये हा आपल्याला जमा करणे आणि तिथं नंतर मग ते ऑनलाईन भरतील. तर बघा, अर्जाचे हमीपत्र कसे आहे ते पाहणार आहोत आपण.
पहा, अर्जदाराचे हमीपत्र, असे हमीपत्र आपल्याला तिथं लिहून द्यायचे आहे. मी घोषित करतो की, म्हणजे टिकमार्क करायचे आहे, माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपयापेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमार्फत कार्यरत नाही किंवा शिव सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दीड हजारपेक्षा जास्त रकमेच्या आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन्स बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून नोंदणीकृत नाही. तर हे सगळे आपल्याला टिक करायचे आहे त्या बॉक्समध्ये. आणि मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन म्हणजेच ओ टी पी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागांशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. आणि तिथं खाली अर्जदाराची आपल्याला सही करायची आहे. अशा प्रकारे हा अर्जाचा नमुना मित्रांनो, आणि हा अर्जाचा नमुना आपल्याला तिथं भरायचा आहे. आणि हा अर्ज भरल्यानंतर आपल्याला ऑनलाईन करण्यासाठी अंगणवाडी सेविका किंवा सेतू केंद्रावर जायचं आहे किंवा सेवा केंद्रावर जायचं आहे आणि तिथं भरायचं आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपणास कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशीच आपण या योजनेची माहिती आपणास देत राहू. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.